स्वागत आहे तुमचे पुन्हा एका पोलीस भरतीच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये राज्य उत्पादन शुल्क दारूबंदी पोलीस. तर मित्रांनो बघा, एक्साईज डिपार्टमेंटची जे जाहिरात आलेली होती त्याचे हॉल तिकीट कधी येणार आहे काय संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्कासाठी ॲड आली होती, ठीक आहे. तर त्याची तुम्हाला आता सुरुवात सांगतो मी. पाच ते सतरा जानेवारी दरम्यान तुमचा पेपर होणार आहे मित्रांनो, ठीक आहे. पेपर तुमचा तेव्हा होणार आहे. आणि मित्रांनो, तुमचे जे हॉल तिकीट आहे, हॉल तिकीट बघा एक ते चार किंवा पाच, एक ते चार पाच जानेवारीपर्यंत तुमचे हॉल तिकीट मित्रांनो यायला सुरुवात होऊन जाईल. आणि मित्रांनो, तुमचे पंधरा तारखेपर्यंत पंधरा तारखेपर्यंत सतरा तारखेपर्यंत हे पेपर सुरू असणार आहेत किंवा अजून तारीख त्याची मित्रांनो हे होऊ शकते, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आता लेटेस्ट माहिती आलेली आहे. तर तुमचे जे हॉल तिकीट आहे राज्य उत्पादन शुल्कचे लवकरात लवकर आता तुमचे बघा, आज तुमची तारीख बघा मित्रांनो, आज काय तारीख आहे तुमची सव्वीस, सॉरी मित्रांनो बघा बघा मित्रांनो सव्वीस डेट आहे तुमची आज, ठीक आहे. अजूनपर्यंत तुम्हाला चार ते पाच दिवस, अजूनपर्यंत तुम्हाला चार ते पाच दिवस. तर बघा मित्रांनो, तर आनंदाची बातमी आहे, लवकरच तुमचे हॉल तिकीट पण रिलीज होतील. मित्रांनो, तुम्ही अभ्यास पण चांगला केला असेल तर मित्रांनो तुम्हाला पेपरसाठी बेस्ट ऑफ लक. तर लवकरात लवकर तुमचे हॉल तिकीट पण येणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की हॉल तिकीट कधी येणार आहे, काय येणार आहे. तर मित्रांनो, जशी लिंक येईल हॉल तिकीटची तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देईल आणि तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळत असते. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो, तर हॉल तिकीटची लिंक घेऊन तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट नवीन माहितीसह. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.